सांगोला मतदारसंघाच्या जे देशपांडे मॅडम आहेत, त्यांनी कथित अनटोल्ड स्टोरीज हे पुस्तक काढले व छोट्या मुलांच्या आजारावरती त्यांना प्रेरणादायी असं पुस्तक आहे. काय सांगू शकाल त्याबद्दल?
सांगोला तालुक्याच्या आमच्या सुकन्या नवेली देशपांडे यांनी HIV ग्रस्त असलेल्या लहान मुलांच्या व्यथा मांडण्यासाठी कथितम अनटोल्ड स्टोरीज या नावाने एक सुंदर पुस्तक तयार केलेलं आहे. HIV रोगाच्या बाबतीत सामाजिक अनेक फार मोठे गैरसमजही आहेत आणि त्यामुळं त्या रोगाकडे पाहण्याचा सामाजिक दृष्टिकोन हा घृणास्पद आहे. परंतु लहान बाळांनाच दुर्दैवानं या रोगानं ग्रस्त झाल्यानंतर त्यांचं भावभावनेचं विश्व आणि त्यांचं भविष्याचं जीवन या बाबतीतल्या त्यांच्या भावना व्यक्त करणारे अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. समाजाला प्रबोधन करणार आहे, थोडंसं समाजाला काही शिकवणारं हे पुस्तक आहे. त्यामुळे या पुस्तकाचा सर्वांनीच वाचन करून लाभ घ्यावा, याचा प्रसार करावा आणि समाजात HIV ग्रस्त लोकांच्या विषयी एक सहानुभूती निर्माण करावी.
बापू, दरवर्षीप्रमाणे यंदाही पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं DCM साहेब म्हणजे शिंदे साहेब आले होते. त्यांनी वारी सुद्धा चांगलीच म्हणजे पार पाडली. त्याबद्दल काय सांगू शकाल? कारण पालकमंत्री सुद्धा चांगलंच काम केलेलं आहे.
यावेळची आषाढी एकादशीची वारी फार मोठ्या प्रमाणावर भरलेली होती. महाराष्ट्रभर पाऊसकाळही चांगला झाल्यामुळं भाविक लोक मोठ्या संख्येनं वारीसाठी आलेले होते. त्यासाठी solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी चांगल्या पद्धतीनं जवळपास एक महिना सलग सर्व अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन, सर्व विभागांना विश्वासात घेऊन चांगल्या पद्धतीने काम केलं आणि वारीच्या 2 दिवस अगोदर येऊन नेमकी व्यवस्था कशी झाली आहे या बाबतीत या राज्याचे लोकनेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी पाहणी केली, अनेक सूचना ते दिल्या. तातडीचे कलेक्टर आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना बोलवून आढावा बैठकी पार पडली. ही वारी यशस्वी होण्यात या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेब यांचं फार मोठं योगदान आहे.
कुमार आशीर्वाद.
त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून ही वारी यशस्वीरित्या पार. वारीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, शिंदेसाहेब वारी पाहण्यासाठी आल्यानंतर मोठ्या वाहनाच्या ताफ्यामुळं वारकऱ्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये, त्यांना अडथळा निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी संपूर्ण शहराचा फेरफटका आणि पाहणी केली, ती मोटरसायकलवरून केली. आणि दर्शन घेण्यासाठी इथे गेल्यानंतर त्यांनी जी ओळ होती, बारी होती, त्या बारीला कुठेही त्रास न होऊ देता दुरूनच मुखदर्शन घेतलं आणि वारकऱ्यांना त्रास होऊ दिला नाही. अनेक वारकरी ओरडत होते की साहेब आम्ही थांबतो, तुम्ही आत जाऊन दर्शन घ्या. परंतु साहेबांनी त्या वारकऱ्यांची समजूत घातली की तुम्ही फार दूरवरून चालत आला आहात, तुम्ही दर्शन घ्या, मी काय कधी पुन्हा येऊन दर्शन घेईन, असं करून साहेबांनी त्यांची समजूत घातली आणि स्वतः मुखदर्शन घेऊन गेले. हा एक सर्वच लोकप्रतिनिधीसाठी आदर्श असा झालेला प्रसंग म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
उद्या solapur येथे solapurचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी solapur जिल्हा परिषदेसाठी प्रभाग रचना होण्यासाठी एक महत्त्वाची मीटिंग आयोजित केली आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी किंवा नगर परिषद निवडणुकीसाठी सांगोला तालुक्यातील सर्व आपल्या कार्यकर्त्यांना काय संदेश असेल ह्या माध्यमातून?
उद्या प्रभाग रचना होत आहे. काही या 2-3 वर्षात काही मोठी गावं जी आहेत जिल्ह्यातील, त्यांच्या नगर परिषदा झालेल्या आहेत, त्यामुळं फेररचना थोडी निश्चितपणे होणार आहे. काही ठिकाणी जिल्हा परिषद सदस्यांची संख्या वाढ होईल, काही तालुक्यात एका दुसरा सदस्य कमी होण्याची शक्यता आहे. आणि हे नियोजन निश्चितपणे प्रशासन चांगल्या पद्धतीने करेल. या निवडणूक लवकरच होणार आहेत. या कार्यकर्त्यांसाठी त्यांच्या नेतृत्वगुणाला वाव देण्यासाठी ह्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. आणि दुसरी बाजू, या निवडणुकांच्यामुळं जनसामान्यांच्या लहान मोठ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीची solapur जिल्ह्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रातील जनता वाट बघत आहे.
संजय शिरसाट आणि त्यांच्याबाबत एक वाद चालू आहे. संजय राऊत वारंवार त्याबाबत टीका करतायत आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत हे निर्णय होत नाही आहे. त्यांची ही होऊन विजयी
या बाबतीत मला असं दिसून येते की आपले उद्धव साहेब हे युतीसाठी निश्चितपणे अतिउत्साही दिसून येत आहेत. राज ठाकरे अजूनही त्यांचा पत्ता काय ओपन करायला तयार नाहीत अशा पद्धतीने वागतायत. त्यामुळे ही युती शेवटच्या क्षणापर्यंत होणार का तुटणार हा सस्पेन्स महाराष्ट्रात महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होईपर्यंत राहणार आहे.